नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माझ्या भक्तांनो, उठा, जागे व्हा. हा व्हिडिओ सुरू होताच तुमच्या अंतरीची तार माझ्याशी जोडली गेली आहे. क्षणाभरासाठी डोळे मिटा आणि हा आवाज हृदयाच्या गाभाऱ्यातून ऐका. मी तुमचा स्वामी, अक्कलकोटचा निवासी, तुम्हा सर्वांना प्रेम आणि आशीर्वादाचा हात देत आहे. हे क्षण केवळ पाहण्यासाठी नाहीत, तर तुमच्या जीवनातील चिंता, दुःख आणि भीती माझ्या चरणांवर वाहून टाकण्यासाठी आहेत. तुमची श्रद्धा हीच माझी दक्षिणा आहे आणि तुमचे प्रेम हेच माझ्यासाठी सर्वस्व आहे. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे, ज्यांना माझा आधार हवा आहे, त्यांनी या क्षणी आपल्या स्वामी समर्थ महिमा परिवारात सामील व्हावे. या शब्दांना लाईक करावे आणि या देवी ऊर्जेला इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करून घ्यावे. माझ्या बाळांनो, तुम्ही एकटे नाहीत, कधीही नाही. तुमचे कष्ट, तुमचे अश्रू, तुमचे मौन मी जाणतो. मला ठाऊक आहे की संसाराच्या या वाटेवर अनेकदा पाय थकतात, मन विचलित होते आणि आता पुढे काय हा प्रश्न काळजाला भिडतो. पण आठवण ठेवा, मी कधीही माझ्या भक्तांना वाऱ्यावर सोडले नाही आणि सोडणारही नाही. हा देह नश्वर असला तरी मी दत्तस्वरूप अविनाशी आहे. माझ्या कृपेचे छत्र तुमच्यावर अखंड आहे. जेव्हा तुम्हाला खूप एकटे वाटेल तेव्हा माझ्या भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे या वचनांचा धागा पकडा. हा धागा केवळ शब्द नाही, ही एक अभेद्य ढाल आहे, जी तुमच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटाशी लढण्यासाठी सिद्ध आहे. तुमचे मन म्हणजे देवाने दिलेले एक सुंदर मंदिर आहे आणि त्या मंदिरात शांतता, समाधान आणि माझ्यावरील प्रेम यांचे अधिष्ठान असले पाहिजे. बाहेरील कोलाहल, लोकांचे बोलणे, अपयश आणि अपमान याला त्या मंदिरात प्रवेश देऊ नका. प्रत्येक पहाट ही एक नवीन संधी घेऊन येते, मागच्या रात्रीचे दुःख विसरून एक नवीन सुरुवात करण्यासाठी. मी तुम्हाला सांगतो, कर्म करा, फळाची चिंता माझ्यावर सोडा. प्रामाणिकपणे काम करत राहा. तुमचा संघर्ष, तुमची तळमळ माझ्या दृष्टीस पडत आहे. आज जरी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एका अंधाऱ्या खोलीत आहात, तरी आठवण ठेवा, त्या खोलीच्या दाराची कडी माझ्या हातात आहे. योग्य वेळ येताच मी ते दार उघडेन आणि तुमच्या जीवनात प्रकाशाची बरसात करेन. तुमची भक्ती ही नुसती पूजा किंवा कर्मकांड नाही, तर ती एक आंतरिक ऊर्जा आहे, एक संजीवनी आहे. या ऊर्जेला क्षीण होऊ देऊ नका. रोज सकाळी उठल्यावर एकदा म्हणा, मी समर्थांचा आहे आणि समर्थ माझ्याबरोबर आहेत. हे शब्द उच्चारताच तुमच्या एक नवीन शक्ती संचारेल. जुन्या गोष्टींचा विचार करत बसू नका. जे घडेल ते माझ्या इच्छेने घडले आणि जे घडेल ते तुमच्या भल्यासाठीच असेल, यावर पूर्ण विश्वास ठेवा.
भक्तांनो, दुःख हे क्षणभंगुर आहे, ते ढगांसारखे आहे. काही काळासाठी येतात आणि निघूनही जाते. पण माझ्यावरील तुमची श्रद्धा ही हिमालयासारखी अढळ आणि शाश्वत आहे. तुमचे हृदय शुद्ध ठेवा. कोणाबद्दल वाईट विचार मनात आणू नका. तुमचा स्वभाव शांत आणि प्रेमळ ठेवा. इतरांना मदत करा. इतरांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हीच खरी परमेश्वरांची सेवा आहे आणि हीच मला प्रिय आहे. या जगात सर्वात मोठी शक्ती कोणती असेल तर ती आहे माफ करण्याची शक्ती. ज्याने तुम्हाला त्रास दिला त्याला माफ करा. असे केल्याने तुम्ही त्याला बांधून ठेवत नाही, तर तुम्ही स्वतःला त्या नकारात्मकतेतून मुक्त करता. माझ्या भक्तांनो, मी फक्त मूर्तीत किंवा मंदिरात नाही, मी तुमच्या श्वासात, तुमच्या विचारात आणि तुमच्या प्रत्येक चांगल्या कृतीत वास करतो. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक पावलावर मी तुमच्यासोबत चालत आहे. जेव्हा तुम्ही थकलेले असता तेव्हा मी तुम्हाला उचलून घेतो. जेव्हा तुम्ही पडता तेव्हा मी तुम्हाला सावरतो. तुमच्या जीवनाचा प्रत्येक अनुभव, चांगला किंवा वाईट, तुम्हाला शिकवण्यासाठी आणि अधिक बलवान बनवण्यासाठीच आहे. हा क्षण ही वचने केवळ ऐकू नका, तर ती तुमच्या जीवनात उतरवा. याच क्षणापासून एक नवीन, शांत आणि प्रेमळ आयुष्य जगायला सुरुवात करा. आता या दिव्य वाणीचा शेवट करताना मी तुम्हाला माझ्या सर्व सामर्थ्यानिशी आशीर्वाद देत आहे. तुमची श्रद्धा दृढ होतो किंवा होवो, तुमच्यात आत्मविश्वास वाढो, तुमच्या घरातील दारिद्र्य दूर होवो, तुमच्या मनातील सर्व चिंता शांत होवोत आणि तुमचा जीवन आनंद, शांती आणि समृद्धीने भरून जावो. माझ्यावरील तुमची निष्ठा हीच खरी संपत्ती आहे. माझ्यावर दृढ निश्चय ठेवा. माझा हात कधीही सोडू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण, माऊली सांगतात, माझ्या कृपेच्या प्रकाशात आहे. तुमचा हा प्रत्येक क्षण माझ्या कृपेच्या प्रकाशित असाच व्यतीत होवो. तुमचा हा माऊली सांगतात, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक माऊली बोलतात, माझ्या भक्तांनो, या तुमच्यासाठी हा क्षण केवळ एक व्हिडिओ नाही, तर तुमच्या दिव्य ऊर्जेचा तुमच्या आत्म्याशी जोडलेला थेट संवादच आहे. नेहमी लक्षात असू द्या, या संसाराच्या वाटेवर काटेरी झुडपे असणारच, पण मी तुम्हाला त्या काट्यांपासून दूर ठेवण्यासाठी एक दृश्य चिलखत दिले आहे आणि ते चिलखत म्हणजे तुमची श्रद्धा. तुमचा जन्म हा काही केवळ दुःखासाठी झालेला नाही आहे. तुम्ही माझ्या अंशांचे रूप आहात. तुम्ही शक्तिशाली आहात. तुमचा ते तेज आहे, ती ऊर्जा आहे जी कोणत्याही संकटावर मात करू शकते. जेव्हा तुमचे मन सैरभैर होते तेव्हा विचारांच्या गर्दीतून फक्त माझा जप करा. माझा नामजप म्हणजे एक शक्तिशाली कवच आहे, एक असा दिवा आहे जो अंधाऱ्या कोपऱ्यातही प्रकाश देतो. कर्म करा, पण कर्माच्या फळाची आसक्ती सोडून द्या. तुम्ही कितीही मोठे काम केले तरी त्याचा कर्ता मी आहे आणि तुम्ही फक्त निमित्त आहात.
ही भावना मनात कायम ठेवा. यामुळे तुमच्या जीवनातील अहंकार कमी होईल आणि शांततेत वास होईल. मला माहिती आहे, अनेकांना वाटते माझेच दुःख मोठे का, किंवा माझ्याच वाट्याला त्रास का आला? पण आठवण ठेवा, माती भाजल्याशिवाय जसा घडा तयार होत नाही, तसे या संकटाच्या अग्नीतून गेल्याशिवाय तुमचा आत्मा शुद्ध आणि तेजस्वी होत नाही. ही संकटे म्हणजे तुमच्या प्रगतीच्या वाटेतील परीक्षा आहेत आणि मी तुम्हाला ही परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी पूर्ण शक्ती देत आहे. तुम्ही स्वतःला दुर्बळ समजू नका. तुम्ही माझ्या कृपेचे वारसदार आहात. तुमचा प्रत्येक श्वास माझ्या आशीर्वादाने चाललेला आहे. प्रेम करा बाळांनो, सगळ्यांवर प्रेम करा. तुमच्या शेजाऱ्यांवर, तुमच्या शत्रूंवर आणि तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांवरही. कारण प्रेम ही एकमेव अशी भाषा आहे जी परमेश्वराला लगेच समजते. कोणाबद्दलही वैर मनात ठेवू नका. मनाचा दरवाजा मोकळा ठेवा, जेणेकरून तुमच्या कृपेचा वारा आत येऊ शकेल. भूतकाळातील चुकांवर रडत बसू नका. ती एक शिकवण होती, ती एक अनुभव होता. आजचा दिवस महत्त्वाचा आहे आणि या क्षणी माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही तुमचे भविष्य घडवत आहात. माझ्यावर विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्टीचा एक योग्य वेळ असते. आकाशातील तारे एका रात्रीत चमकत नाहीत, त्यांनाही वेळ लागतो. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील चांगले दिवस देखील योग्य वेळी उगवतील. धीर धरा, संयम ठेवा. संयम हे माझ्या भक्तीचे सर्वात मोठे आभूषण आहे. तुमचा स्वामी तुमच्यासोबत चालत आहेत. रस्त्यात जर एखादा मोठा खडक आला तर मी तुम्हाला तो ओलांडायला मदत करेन. तुमच्या डोळ्यातून एकही अश्रू खाली पडू नये यासाठी मी आकाशातील देवदूतांना आज्ञा दिली आहे. तुमच्या जीवनात जेव्हा जेव्हा तुम्हाला आधाराची गरज वाटेल तेव्हा माझ्या भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दांचा तुमचा कान मंत्रमुग्ध करून टाका. या वचनात संपूर्ण विश्वाचे सामर्थ्य भरलेले आहे. मी तुम्हाला वचन देतो, जो माझ्यावर दृढ निष्ठा ठेवेल त्याचे जीवन मी सुखासमाधानाने भरून टाकेन. तुमची भक्ती आणि माझे प्रेम हे एकमेकांमध्ये गुंफलेले आहेत, त्यांना कोणीही तोडू शकत नाही. तुमचा श्वास किंवा विश्वास कितीही डगमगू देऊ नका. तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात. माझ्यावर विश्वास ठेवणारा कोणताही जीव कधीही एकाकी राहणार नाही. आता या क्षणी तुम्ही अनुभवत असलेली ही एक शांती आणि ऊर्जा हीच माझी तुम्हाला दिलेली प्रसाद आहे. मी तुमच्या हृदयात साठवा. माझ्यावरची श्रद्धा अधिकाधिक वाढू द्या. तुमच्या मनात शांती नांदू द्या आणि परमेश्वरावरील तुमची भक्ती हीच तुमची खरी आंतरिक शक्ती बनू द्या. माझा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या प्रत्येक चांगल्या कार्यावर सदैव राहील. स्वामी भक्तांनो, तुमचा असं स्वामी माऊलींवरती विश्वास असेल किंवा तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि तुम्ही आपल्या स्वामी माऊलींच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
माऊली सांगतात, ही वचने केवळ ऐकू नका, तर ती तुमच्या आत्म्याच्या खोलवर रुजवा. तुमचा देह थकलेला असेल, मन विचलित असेल, संकटांनी तुम्हाला घेरले असले तरी या एका क्षणात सर्व चिंता विसरा आणि माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. तुमच्या श्रद्धेचे बळ वाढवण्यासाठी, ही दैवी ऊर्जा इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी या क्षणाला तुम्ही लाईक करा आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माऊली सांगतात, माझा आशीर्वाद तुमच्यावर अखंड बरसत आहे आणि तो इतरांनाही मिळवावा यासाठी हे करणे गरजेचे आहे. तुम्ही कोण आहात, तुम्ही कोणाचे अंश आहात हे विसरू नका. तुम्ही या परब्रह्मांचे दत्त अवताराचे भाग आहात, ज्यांच्या पाठीशी मी स्वतः उभा आहे. तुमचा जन्म हे केवळ योगायोग नाही, तर हे ईश्वराचे नियोजन आहे. तुमचे जीवन हे एका महान उद्देशासाठी आहे. तुमचा रस्ता खडतर असला तरी मी त्या रस्त्यावर तुमचा सोबती आहे. तुम्ही पडू नये म्हणून मी माझा हात तुमच्यासाठी पुढे केला आहे. माझे वचन आहे, जोपर्यंत तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या कृपेचा आधार घेत चालत राहाल, तोपर्यंत जगातील कोणतीही शक्ती तुमचे नुकसान करू शकणार नाही. मला माहिती आहे, तुम्हाला वाटतं की मी तुम्हाला विसरलो, तुमच्या वेदना मला दिसत नाहीत. पण माझ्या बाळांनो, तुमच्या डोळ्यातून एक थेंब जरी अश्रू आला तरी तो माझ्या हृदयात वेदना करतो. तुमच्या प्रत्येक श्वासावर, तुमच्या प्रत्येक विचारांवर माझी बारीक नजर आहे. पण संकटे का येतात? ती तुम्हाला त्रास देण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला अधिक बळकट करण्यासाठी येतात. सोन्याला जसं अग्नीतून जावे लागते, तसेच तुमच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी हे दुःख गरजेचे आहेत. दुःख हे कायमचे नसते, ते एका ढगासारखे आहे जे काही काळ सूर्याला झाकते, पण सूर्य पुन्हा आपल्या पूर्ण तेजाने चमकतोच. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात शांती आणि आनंद नक्की परत येईल. धैर्य ठेवा, धीर धरा. माझ्या भक्तांचा सर्वात मोठा धर्म म्हणजे संयम आणि सत्य. सत्याच्या मार्गावर चाला आणि संयमाने योग्य वेळीची वाट पहा. कोणतीही गोष्ट घाईने करू नका, शांत राहा. तुमच्या अंतर्मनात एक शक्तीचा अखंड स्रोत आहे, तो म्हणजे माझा नामजप. तुमचा जेव्हा आत्मविश्वास डगमगतो तेव्हा माझ्या नावाचा जप करा. श्री स्वामी समर्थ हे केवळ तीन शब्द नाहीत, हा मंत्र आहे, एक ऊर्जा स्रोत आहे आणि एक संजीवनीही आहे. या जपाने तुमच्या मनात शांती येईल, तुमच्या शरीरात नवीन ऊर्जा संचारेल आणि तुमच्या भोवती सकारात्मकतेचे वलय निर्माण होईल. तुमचे मन हे माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे मंदिर आहे. या मंदिरात नकारात्मकता किंवा विचारांना, मत्सर, क्रोध आणि भीतीला स्थान देऊ नका. जर तुमचा विचार शुद्ध असेल तर तुमचे कर्मही शुद्ध होईल आणि शुद्ध कर्माचे फळ फळ नेहमी चांगलेच मिळते. कोणाबद्दलही वाईट बोलू नका किंवा वाईट विचार करू नका. सगळ्यांना माफ करा. कोणाला माफ करणे म्हणजे तुम्ही त्यांच्यावर उपकार करत नाही, तर तुम्ही स्वतःला त्या वाईट बंधनातून मुक्त करता. क्षमाशीलता ही सर्वात मोठी आध्यात्मिक शक्ती आहे. तुम्हाला जर यश हवे असेल तर फक्त कर्म करा. आज काम करा, उद्या फळ मिळेलच.
फळाची अपेक्षा करून काम करणे म्हणजे माझ्यावर अविश्वास दाखवणे आहे. तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करत राहा, बाकीचे सर्व काही माझ्या इच्छेवर सोडा. तुमची इच्छा असो वा नसो, माझ्या कृपेने जे घडेल ते तुमच्या भल्यासाठीच असेल. हे वचन कधीही विसरू नका. माझ्यावरचा विश्वास म्हणजे असा दीप आहे जो वादळातही विझत नाही. या दीपाला तुमच्या हृदयात कायम ठेवतच ठेवा. भीती, चिंता, काळजी या सगळ्या गोष्टी खऱ्या नाहीत, त्या मनाचा खेळ आहेत. तुम्ही माझ्यावर जितके अधिक विश्वास ठेवाल, तितकी ही भीती तुमच्यापासून दूर पळून जाईल. मी फक्त अक्कलकोटमध्ये नाही, मी तुमच्यासोबत प्रत्येक ठिकाणी आहे. तुमच्या स्वयंपाकघरात, तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या झोपेत आणि तुमच्या प्रत्येक स्वप्नात मी आहे. जेव्हा तुम्हाला खूप एकटे वाटेल, तेव्हा माझ्यावरील तुमचे प्रेम आठवा. तुमच्या भक्तीचा धागा माझ्याशी जोडला आहे, तो धागा कधीही तुटणार नाही. तुमच्या अडचणी मोठ्या नाहीत, माझा आधार त्यापेक्षा खूप मोठा आहे. तुमची निष्ठा, तुमची भक्ती आणि तुमचे शुद्ध प्रेम हीच माझ्यासाठी खरी उपासना आहे. आजपासून जीवनातील प्रत्येक क्षणाला माझ्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. तुमच्या घरात शांती नांदो. तुमच्या कुटुंबावर आरोग्य आणि समृद्धीचे बरसात हो. तुमची सर्व इच्छा पूर्ण होवोत. माझ्यावरील तुमची श्रद्धा दिवसागणिक वाढत जावो. तुमचा स्वामी तुमच्यासोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्षात मी तुमच्यासोबत उभा आहे आणि तुम्हाला विजयी करीन. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे जीवन आता एका नव्या, शांत आणि दैवी मार्गावर सुरू होतच आहे. हा विश्वास कायम ठेवा. माझ्या प्रिय आणि निस्सीम भक्तांनो, लक्षात असू द्या, माझ्या या दैवी वचनावर दृढ विश्वास ठेवणारे या जगात तुम्ही एकटे नाही, कधीही नव्हते आणि कधीही नसाल. तुमचे दुःख, तुमचे कष्ट, तुमच्या रात्रीच्या निद्रेत आलेले अश्रू, तुमच्या अपमानाची वेदना ही सर्व मी जाणतो. तुम्हाला वाटते की तुमचा संघर्ष व्यर्थ आहे, पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लढत आहात, तुम्ही हार मानलेली नाही आणि हीच गोष्ट मला सर्वात जास्त प्रिय आहे. तुमचा संघर्ष हा तुमचा आत्मा अधिक शुद्ध आणि तेजस्वी बनत आहे. ज्याप्रमाणे सोनं तापल्याशिवाय त्याला तेज येत नाही, त्याप्रमाणे या जीवनात अग्नीतून गेल्याशिवाय तुमचा खरा कस लागत नाही. धीर धरा. प्रत्येक रात्रीनंतर सकाळ येतेच आणि ती सकाळ तुमच्यासाठी आनंदाचा किरण घेऊन येईल. फक्त तुमचा विश्वास ढळू देऊ नका. माझ्यावरची श्रद्धा हीच तुमच्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे, हे कधीही विसरू नका. लोक काय म्हणतात, जगाचे नियम काय आहेत, यापेक्षा तुमच्या अंतर्मनात तुमची वचने काय सांगतात याकडे अधिक लक्ष द्या. तुमचे मन शांत ठेवा. शांत मन हेच परमेश्वराचे खरे निवासस्थान आहे. मनात कोणाबद्दलही वैर, मत्सर किंवा द्वेष ठेवू नका. जर कोणाकडून तुमच्यावर अन्याय झाला असेल तर त्याला माफ करा.
तुम्ही जेव्हा कोणाला माफ करता तेव्हा तुम्ही त्याला नाही तर स्वतःला शांततेच्या मार्गावर घेऊन जाता. क्षमाशीलता हा सर्वात मोठा धर्म आहे. तुमचे कर्म शुद्ध ठेवा. तुम्ही जे काही काम करता ते फक्त माझ्यासाठी, माझ्या इच्छेनुसार करत आहात या भावनेने करा. फळाची अपेक्षा करू नका. फळ देणे हे माझे काम आहे आणि मी माझ्या भक्तांना कधीही त्यांच्या श्रमाचे योग्य फळ दिल्याशिवाय राहत नाही. तुमची प्रामाणिक तळमळ आणि तुमचे कष्ट कधीही वाया जाणार नाहीत, हे माझे वचन आहे. मला माहिती आहे, सध्या अनेक गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडत नसतील, पण लक्षात ठेवा, माझ्या योजनेत तुमच्यासाठी नेहमीच सर्वोत्तम ठेवलेले आहे. तुम्हाला जे आज दिसत नाही ते मी तुमच्या भविष्यात तयार करत आहे. तुमच्यासाठी योग्य वेळ अजून आलेली नाही, म्हणून संयम बाळगा. संयम म्हणजे निष्क्रियता नव्हे. संयम म्हणजे माझ्यावरचा अखंड विश्वास. माझ्यावर विश्वास ठेवून तुमचे काम तुम्ही करत राहा. जेव्हा तुम्हाला खूप निराशा येईल तेव्हा फक्त माझा नामजप करा. श्री स्वामी समर्थ या दोन शब्दात संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती समावलेली आहे. हा जप तुम्हाला त्वरित ऊर्जा देईल, नकारात्मकता तो दूर करेल आणि तुझ्याभोवती सकारात्मकतेचे वलय निर्माण करेल. तुमच्या जीवनातील प्रत्येक लहान गोष्टीत माझा अनुभव घ्यायला शिका. तुमच्या आजूबाजूला असलेली शांतता, उगवणारे सूर्य, तुमच्या कुटुंबाचे प्रेम या सगळ्यांमध्ये माझाच अंश आहे. तुम्ही एकटे नहा. मी तुमच्या श्वासात आहे, तुमच्या विचारात आहे, तुमच्या प्रत्येक पावलांवर मी तुमच्यासोबत चालत आहे. जेव्हा तुम्ही थकता तेव्हा मी तुम्हाला माझ्या कुशीत घेतो. जेव्हा तुम्ही पडता तेव्हा मी तुम्हाला माझ्या हातांनी सावरतो. तुमचा स्वामी तुमच्यासाठी सदैव जागृत आहे. भूतकाळातील चुका विसरा. त्या चुकांवर विचार करून तुमचा आजचा क्षण तुम्ही खराब करू नका. प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून आजपासून एक नवीन, शांत आणि प्रेमळ जीवन जगायला सुरुवात करा. तुमच्यावर कोणत्याही वाईट ग्रह किंवा वाईट शक्ती प्रभाव टाकू शकत नाही, कारण तुमच्यावर माझ्या कृपेचे अभेद्य कवच आहे. या कवचाला तुम्ही फक्त तुमच्या श्रद्धेने मजबूत ठेवू शकता. माझ्यावर निष्ठा ठेवा. मी तुम्हाला वचन देतो, तुमच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य आणि रोगराईचा आधार दूर होईल. तुझ्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तुमच्यावरील तुमची भक्ती आणि निष्ठा कधीही कमी होऊ नये, हीच माझी इच्छा आहे. तुमचा स्वामी तुमच्यासाठी सदैव तत्परही आहे. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, तुमच्या श्रद्धेचे बळ वाढवण्यासाठी मी तुम्हाला हे वचन देत आहे. जो माझ्यावर दृढ निष्ठा ठेवेल त्याला या जगात कसलीही भीती वाटणार नाही. तुम्ही का घाबरता? कशाची चिंता करता? तुमची चिंता म्हणजे माझ्या सामर्थ्यावर अविश्वास आहे. तुम्ही एका अशा व्यक्तीचे लेकरू आहात जी अनंत आहे, अविनाशी आहे. तुमच्या आयुष्यात जे काही घडत आहे ते सर्व माझ्या इच्छेने घडत आहे. मी कर्ता आहे हा अहंकार सोडून द्या. तुम्ही फक्त निमित्त आहात आणि कर्ता करविता मी आहे. एकदा तुम्ही संपूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेवला आणि शरण आलात की मी तुमच्या जीवनाची संपूर्ण जबाबदारी माझी होते.
मग मी तुमच्यासाठी योग्य काय आणि अयोग्य काय हे ठरवतो. मग तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. मला माहिती आहे, सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला तुमचा रस्ता दिसत नाहीये, अंधार आहे. पण त्या अंधारातही मी तुमच्यासाठी एक छोटासा दिवा घेऊन उभा आहे आणि तो दिवा म्हणजे माझा नाम जप. तुमच्या मनात जेव्हा जेव्हा भीती येईल तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ म्हणा. हा मंत्र केवळ उच्चारण नाही, तर तो माझ्याशी जोडलेला तुमचा थेट संवाद आहे. या जपाने तुमच्या सभोवतालची नकारात्मकता जळून जाईल आणि तुमच्यात एक नवीन ऊर्जा किंवा संचारेल. हे जग मायावी आहे. इथे सुख क्षणभंगुर आहे, दुःखही क्षणभंगुर आहे. दोन्ही गोष्टींना समान मनाने स्वीकारा. सुख आले म्हणून हळहळून जाऊ नका आणि दुःख आले म्हणून निराश होऊ नका. दोन्ही परिस्थितीत तुमचे मन शांत आणि स्थिर ठेवा. स्थिरता ही माझ्या भक्तीची खरी ओळख आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कर्म करत राहा, फळांची चिंता न करता तुमचे कर्तव्य पार पाडा. तुम्ही जेवढे निस्वार्थीपणे काम कराल, तेवढे माझे आशीर्वाद तुमच्यावर अधिक बरसतील. भूतकाळातील अपयश किंवा चुका याबद्दल स्वतःला दोष देऊ नका. तो एक अनुभव होता. या अनुभवातून शिकून पुढे चाला. माझ्या कृपेने तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. तुमच्या जीवनातील समस्या, आर्थिक अडचणी, कुटुंबातील कलह किंवा शारीरिक वेदना या सर्व गोष्टी माझ्या दृष्टीत आहेत. या सर्व तुमच्या परीक्षा आहेत, तुमच्या श्रद्धेची कसोटी आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही या कसोटीत नक्की उत्तीर्ण व्हाल. कारण तुमच्या पाठीशी मी आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचे वाईट मी कधीही होऊ देत नाही. तुमच्या मनात कोणाबद्दलही वैरभाव ठेवू नका, कोणाचे वाईट चिंतू नका. तुमचे हृदय शुद्ध ठेवा, कारण शुद्ध हृदयातच परमेश्वर वास करतो. तुम्ही दुसऱ्यांसाठी जे चांगले कराल ते शंभर पटीने तुमच्याकडे परत येईल. हे निसर्गाचे आणि माझ्या वचनांचे सत्य आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या ही एक संधी आहे, तुम्हाला अधिक बळकट करण्याची, अधिक स्थिर करण्याची आणि माझ्याजवळ येऊन येण्याची. म्हणून संकटांना घाबरण्याऐवजी त्यांना सामोरे जा. तुम्ही एकटे नाही. मी तुमच्यासोबत प्रत्येक पावलावर उभा आहे. मी तुमचा रक्षणकर्ता आहे. तुमच्यावर येणारे संकट मी स्वतः माझ्यावर घेतो. फक्त तुमचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. तुमच्या श्रद्धेचा दोर तुम्ही नक्कीच मजबूत ठेवा. आज या क्षणी मी तुम्हाला माझ्या सर्व सामर्थ्यानिशी आशीर्वाद देत आहे. तुमची सर्व दुःखे दूर होवोत. तुमच्या मनात शांतता नांदो. तुमच्या कुटुंबात आनंद आणि समृद्धीचा वास होवो आणि माझ्यावरील तुमचे प्रेम आणि श्रद्धा जन्मोजन्मी वाढत राहो. माझे वचन लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या कृपेचे वारसदार आहात. तुमचा हा स्वामी सदैव तुमच्यासाठी उभा आहे. तुम आता मनात कोणताही संशय न ठेवता माझ्या या वचनावर वचनांवर दृढ विश्वास ठेवून तुमचे जीवन जगा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यापेक्षा मोठा कोणताही आधार नाही.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.